So hello, welcome back again. कसे आहात तुम्ही सगळेजण? सो आपण आज आलेलो आहे नवीन प्लॉटवरती. तुम्ही माझा मागच्या व्हिडिओमध्ये माझा प्लॉट बघितला असेल, जिथे मी बुक केलेला आहे. तर हा प्लॉट आहे गणपतीपुळ्यापासून अगदी 2 किलोमीटरच्या अंतरावरती आणि एकदम रोड टच प्रॉपर्टी आहे. तुम्हाला मी पूर्ण व्ह्यू दाखवते, तुम्ही बघा. ही जे मी तुम्हाला हा जो पाया दाखवला आहे ना,
तो आहे रेसिडेन्शियल बिल्डिंगचा, म्हणजे तिथे 7 माळ्याची बिल्डिंग होणार आहे.
आणि त्याच्याच पुढे तुम्हाला एक रेस्टॉरंट आणि स्टेसाठी हॉटेल मिळणार आहे. तर आपण पूर्ण प्रॉपर्टी आतून जाऊन बघूया. पहिला मी तुम्हाला हॉटेलचं व्ह्यू दाखवते आतून. हॉटेलचं काम कितपत झालेलं आहे, रेस्टॉरंटचं काम कितपत झालेलं आहे आणि त्याच्यानंतर रेसिडेन्शियल जी बिल्डिंग होणार आहे हॉटेलच्या मागे, तिचा पण व्ह्यू मी तुम्हाला वरून दाखवते, कारण त्याचा फक्त पाया पडलेला आहे. तर आता आपण जाऊया हॉटेलमध्ये. हे हॉटेल आता बनायला सुरुवात झालेली आहे. ऑलरेडी 3 मजले बनलेले आहेत आणि वरती आता प्लास्टरिंगचं काम चाललेलं आहे. तर आपण आता वरती जाऊन बघूया.
आणि या हॉटेलचे आणि रेस्टॉरंटचे आणि जी मागे जी बिल्डिंग बनणार आहे रेसिडेन्शियल, ह्याचे डेव्हलपर हे एकच आहेत आणि हा प्रोजेक्ट 2025पर्यंत पूर्ण होणार आहे.
तर आता आपण वरती फर्स्ट मजल्यावरती आलेलो आहे आणि आता तुम्हाला मी हॉटेलच्या आतले रूम दाखवते. केवढे स्पेशियस रूम आहेत बघा. म्हणजे उद्या इथे जर हॉटेल बनतंय आणि स्टेसाठी जर माणसं येत आहेत, तर तिकडे एवढा स्पेशियस रूम त्यांना मिळत आहे विथ गॅलरी आणि सगळे ॲम्युनिटीज तुम्हाला मिळणार आहे, जसं हॉटेलमध्ये बाकीचे असतं. जर तुम्ही कोणी इथे गणपतीपुळ्याला येणार असेल तर तुम्ही इथे स्टे करू शकता. तर अशा पद्धतीने हे हॉटेल बनते आणि त्याचे रूम तुम्हाला दाखवते, भरपूर स्पेशियस आहे आणि मेन म्हणजे रोड टच आहे, त्यामुळे तुम्हाला टेन्शन नाही आहे. पार्किंगसाठी जागा तुम्हाला खाली मिळणार आहे आणि पुढे रेस्टॉरंट आहे आणि रेस्टॉरंटच्या नंतर मागच्या साईडला स्विमिंग पूल दिसते तुम्हाला. म्हणजे या हॉटेलमध्ये जो पण कोणी स्टे करते तर त्याला स्विमिंग पूलचा पण याच्यात आनंद घेता घेता येईल. आणि प्लस समोर रेस्टॉरंट आहे, म्हणजे रेस्टॉरंटमध्ये जेवल्याच्या नंतर ते लोक या हॉटेलमध्ये आराम करू शकतात. म्हणजे असा विचार करून या जागा मालकांनी इथे हा हॉटेल उभारण्यात आलेला आहे विथ रेस्टॉरंट. तर हा आहे रेस्टॉरंटचा पडलेला पाया. रेस्टॉरंटचं अर्धं काम झालेलं आहे, फक्त 70% काम उरलेलं आहे. ते लोक लवकरात लवकर पूर्ण करायचा प्रयत्न करतायत. हा हॉटेल आणि जे रेसिडेन्शियल जी बिल्डिंग आहे ते 2025पर्यंत ते लोक कंप्लीट करायचं बघतायत. तर तुम्हाला मी फक्त हे दाखवायला आणलेलं आहे की इन फ्युचर तुम्ही कधी येणार असेल तर तुम्ही इथे स्टे करू शकता. आणि अशा पद्धतीने त्यांचं हॉटेल बनतंय. हे बाजूला जे सगळे जी लँड दिसते, ही जे प्लॉट दिसते, सगळं ह्यांचंच आहे. आणि हे आजूबाजूला जे काही प्लॉट पडलेले आहे, समोर पण इथे बिल्डिंग होणार आहे बघा. हे समोरचा जो प्लॉट दिसतोय तुम्हाला, तिथे पण ती पण जागा गेलेली आहे. तिकडे पण एक 7 मजली बिल्डिंग बनणार आहे.
हे जे प्लॉटिंग तुम्हाला जे दिसतंय ते झूम करून दाखवते, ते पण रोड टच आहे बघा. आणि अशा पद्धतीने इथे हे आहे. आणि ही बघा, ही जी मागची बिल्डिंग आहे या हॉटेलच्याच मागे लागून आहे. ही बिल्डिंग 7 मजली होणार आहे. हा त्याचा पाया पडलेला आहे आणि ही पण बिल्डिंग या हॉटेलबरोबरच तयार होणार आहे. आपण अजून जाऊन वरती जाऊन ह्याचा व्ह्यू पाहू शकतो. आणि या प्रॉपर्टीच्या वरच्या मजल्यावरून तुम्हाला गणपतीपुळ्याचा समुद्र म्हणजेच आपला बीच दिसू शकतो. तर मी तुम्हाला आता वरती जाऊन दाखवते. आणि हा हॉटेल एवढा मस्त बनणार आहे, लक्झरियस टाईपमध्ये बनणार आहे ना, म्हणजे इथे एक हॉटेलमध्ये जेवढं काही फॅसिलिटीज आहेत तेवढं सगळं तुम्हाला इथे मिळणार आहे. हे टॅरेस मिळणार आहे वरती, म्हणजे ज्या लोकांना एन्जॉयमेंट करायची आहे वरती तर ते लोक एन्जॉय करू शकतात. आणि एकदम स्पेशियस पद्धतीने हा हॉटेल बनणार आहे. आता आपण एकदम टॉप फ्लोअरवरती आलेलो आहे आणि तुम्ही वरून व्ह्यू बघू शकता. तुम्हाला इथून समोरून रस्त्याचा व्ह्यू दिसतोय आणि त्या साईडला जो पाठच्या साईडला जो तुम्हाला मी दाखवते तो आहे समुद्र गणपतीपुळ्याचा. तो तुम्हाला आता दिसत नसेल ॲक्च्युली उजेडामुळे, पण ते त्या साईडला समुद्र आहे, मध्ये बोट दिसते बघा. म्हणजे इथून तुम्हाला सी बीचचा पण तुम्हाला व्ह्यू मिळू शकतो. आणि सगळी लँड त्यांचीच आहे बघा. ही बाजूला आजूबाजूला जी लँड दिसते आहे ना ती जागा मालकांचीच आहे. अगदी रोड टच प्रॉपर्टी आहे, त्यामुळे उद्या याचा बेनिफिट्स नक्की होणार आहे. या प्रॉपर्टीला भरपूर डिमांड येणार आहे. तसेच ह्याच्या मागे जी रेसिडेन्शियल बिल्डिंग आहे तिचे पण भाव उद्या खूप वाढणार आहे, त्यामुळे लवकरात लवकर आत्ताच बुकिंग करा. ही इन्व्हेस्टमेंट प्लॅनसाठी एकदम चांगली ऑपॉर्च्युनिटी आलेली आहे तुमच्याजवळ. जर तुम्ही या बिल्डिंगमध्ये फ्लॅट बुकिंग करताय तर या हॉटेलमधले जे लोकं आहेत ते लोकं स्वतः हे फ्लॅट रेंटवरती घेणार आहे, म्हणजे तुम्हाला ह्याचा भरपूर फायदा होणार आहे. या बिल्डिंगमधले फ्लॅट रेंटवरती घेणार आहे, त्यामुळे तुमचा एक फायदा आहे की तुम्हाला तुमचा जर लोन चालत असेल त्या बिल्डिंगवरती, म्हणजे ज्या बिल्डिंगच्या फ्लॅटवरती, तर ते त्या तुमच्या जर तुम्ही ते रेंटवरती दिला तर त्या रेंटमधूनच तुमचा जो काही EMI आहे बँकेतला तो कट होऊन जाणार आहे. आणि म्हणजे तुमचा हा एक बेनिफिट पॉईंट आहे की तुम्ही जर समजा इथे राहत नसेल, फक्त इन्व्हेस्टमेंटसाठी जर हा फ्लॅट तुम्ही बुक करताय ना, तर तुमचा एक बेनिफिट आहे की ह्याच्यामध्ये हॉटेलवाले स्वतःच रूम तुमचा रेंटवरती घेणार आणि तुम्हाला त्याचा रेंट मिळणार आहे, जेणेकरून तुम्हाला जर EMI भरायचा असेल तर EMI त्या रेंटद्वाराच निघून जाणार आहे. आणि तुम्हालाही कधी गणपतीपुळ्याला यायचं असेल तर तुम्हाला इकडे तिकडे हॉटेल बुक करायची गरज नाही आहे. तुम्ही या हॉटेलमध्ये या स्वतःच्या तुमच्या रेसिडेंटमध्ये तुम्ही बिंदास राहू शकता येऊन आणि फ्री ऑफ कॉस्ट, कारण तुमचा स्वतःचा इथे रूम आहे, त्यामुळे तुम्ही या हॉटेलमध्ये किंवा स्वतःच्या रूममध्ये सुद्धा राहू शकता. ते लोक तुमचे अरेंजमेंट करून ठेवणार आहेत.
तुमचा एक फायदा अजून आहे की जर
तुमचा जो स्वतःचा रूम
हॉटेलवाले यूज करतात तर तो ऑफकोर्स क्लीन अँड नीट ठेवणार आहेत, जेणेकरून तुम्हाला पण टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. तो ऑलरेडी व्यवस्थित हॉटेलवाल्यांच्या अंडरमध्ये असणार आहे. तुम्हाला जेव्हा पण यायचं असेल, तुम्ही अगोदर त्यांना कळवायचं आहे, जेणेकरून ते तुमची अरेंजमेंट करून ठेवणार आहेत आणि तुम्ही वर्षातून 30 दिवस कधीही बिंदास तुमच्या फॅमिलीला घेऊन तुम्ही राहू शकता. आणि मला नाही वाटत की ह्याच्यापेक्षा तुम्हाला बेस्ट ऑपॉर्च्युनिटी कुठे मिळणार आहे. तर विचार जास्त करू नका, लवकरात लवकर बुकिंगसाठी या जागेवरती व्हिजिट करा आणि अजून काही माहिती पाहिजे असेल तर या नंबरवरती नक्की कॉल करा. तर कशी वाटली तुम्हाला Investment property? आवडली ना? आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच काही नवनवीन व्हिडिओसोबत आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय आणि टेक केअर.